नमस्कार सर्वांना सप्रेम नमस्कार. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत जे युवक सध्या कार्यरत आहेत अशा महाराष्ट्रामधील तमाम एक लाख दहा हजार विद्यार्थ्यांच्या संदर्भामध्ये एक अत्यंत महत्त्वाची अपडेट पाहणार आहोत. पहिली अपडेट आहे पगारासंदर्भामध्ये, दुसरी अपडेट आहे पर्मनंट होण्याच्या संदर्भामध्ये. दोन्हीही बातम्या खूप महत्त्वाच्या आहेत, त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. योग्य वाटलं तरच बघा, नाहीतर अयोग्य किंवा चुकीची माहिती वाटल्यास तुम्ही त्या ठिकाणी पॉज करून त्या ठिकाणी थांबू शकता. पहिली महत्त्वाची बाब म्हणजे पगार कधी होणार. आता आपल्याला माहिती आहे की नियुक्त होऊन साधारणतः दोन ते तीन महिने झालेले आहेत, खात्यावरती विद्यावेतन जमा झालेलं नाही आहे. सहा महिन्याचा करार होता. महाराष्ट्रामध्ये दहा लाख विद्यार्थ्यांनी फॉर्म भरले, त्याच्यापैकी एक लाख दहा हजार विद्यार्थ्यांना रुजू करण्यात आलं. बारावी पास सहा हजार रुपये, डिप्लोमा किंवा डी एड असेल आठ हजार रुपये, ग्रॅज्युएशन पोस्ट ग्रॅज्युएशन अधिक बी एड असेल तर त्या ठिकाणी दहा हजार रुपये असं मानधन ठरवलेलं होतं. तर पहिला मुद्दा आहे की पगार कधी होणार, तर साधारणतः शपथविधीनंतर दोन ते तीन दिवसांमध्ये पगार होणार अशी माहिती मिळत आहे. शपथविधीनंतर दोन ते तीन दिवस लागतील पगार व्हायला, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट संदर्भामध्ये पगारवाढ होईल का? आता एक गोष्ट लक्षात घ्या, जी नियुक्ती झालेली आहे ती सहा महिन्यासाठी झालेली आहे, सहा हजार, आठ हजार आणि दहा हजार. त्यामुळं येणारे तीन महिने हीच पगार मिळणार, सहा हजार रुपये, आठ हजार रुपये, दहा हजार रुपये. काही यूट्यूब चॅनलवरती असं सांगितलं जात आहे की पगार वाढेल, दोन हजाराने वाढेल, पाच हजाराने वाढेल, दहा हजार रुपयाने वाढेल. व्ह्यू वाढवण्यासाठी, लाईक मिळवण्यासाठी, कमेंट येण्यासाठी, सबस्क्रायबर वाढवण्यासाठी खोट्या बातम्या दिल्या जात आहेत. पगार सहा महिन्याच्या बॉन्डवर आहे, करारावरती आहे, सहा महिने पगार वाढणार नाही. आपला जो करार केलेला आहे त्याच करारावर आपण राहू. मला अनेक जणांनी कमेंट करून असं म्हटलं की तुम्ही का असं म्हणत आहात की पगार वाढणार नाही म्हणून? खरं आहे ते सांगावं लागेल की नाही. जर शासनाने आपल्यासोबत करार केलेला आहे की तुमचा स सहा महिन्यासाठी या या पदावरती इतक्या रुपयावरती तुम्हाला मानधन मिळेल, विद्यावेतन मिळेल, जर आपण लिहून घेतलेलं आहे त्या ठिकाणी, तर मग हे तर ठीकच आहे ना, म्हणजे ते तर नियम बदलणार नाही. तर त्यामुळं सहा महिने पगारवाढ होणार नाही, ही गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. सहा महिन्यानंतर पर्मनंट करणार का, हा दुसरा महत्त्वाचा प्रश्न आहे. तर एक गोष्ट आपण लक्षात घ्या, एक लाख दहा हजार विद्यार्थी कार्यरत आहेत. आपल्या खात्याचे माजी मंत्री जे होते, म्हणजे आता नवीन मंत्रिमंडळाची शपथविधी झाल्याच्या नंतर नवीन मंत्री मिळतील, ठीक आहे, तर त्याला वेळ लागेल. परंतु आपल्या या खात्याचे जे मंत्री होते मंगल प्रभात लोढा, त्यांनी एका पत्रकार परिषदेमध्ये असं सांगितलं होतं की आपण ह्यापैकी पन्नास टक्के विद्यार्थ्यांना पर्मनंट करण्याचा प्रयत्न करू. म्हणजे ज्या शासकीय नोकरीवरती असतील किंवा निमशासकीय संस्थेमध्ये असतील किंवा खाजगी आस्थापनेमध्ये असतील, तर त्यांनी आपण त्या ठिकाणी रुजू करण्याचा, कायमपदी रुजू करण्याचा प्रयत्न करू असं त्यांनी सांगितलेलं आहे. आता एक गोष्ट आपण कायम लक्षात ठेवा की लाखो विद्यार्थी स्पर्धा परीक्षांची तयारी करत आहेत अनेक वर्षापासून, आणि अशा परिस्थितीमध्ये कंत्राटी पद्धतीवर समजा हजार दोन हजार विद्यार्थी जर असते तर त्यांचं जर समायोजन झालं असतं परमनंटसाठी तर त्या ठिकाणी काहीही आवाज झाला नसता. परंतु जर पंचावन्न हजार विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेशिवाय नोकरीमध्ये जर सामावून घेतलं जात असेल, अशा परिस्थितीमध्ये कुठेतरी ह्या प्रकरणाला वाचा फुटू शकते. आणि मग हे थोडंसं तांत्रिकदृष्ट्या, प्रशासकीयदृष्ट्या कुठंतरी अयोग्य आहे असं दिसतंय. ॲक्च्युअली यांना रोजगार मिळाला पाहिजे, परमनंट मिळाला पाहिजे. दहा हजार जो पगार मिळत आहे तो तेवढा नाही, शासकीय नियमानुसार जो एका परमनंट शिक्षकाला जेवढे पैसे मिळतात किंवा त्या पदारा पदावरती कार्य करणाऱ्या व्यक्तीला जेवढे पैसे मिळतात तेवढेच पैसे, तेवढाच पगार, तेवढंच विद्यावेतन आपल्याला सुद्धा मिळालं पाहिजे, याच्यामध्ये काही चूक नाही. परंतु ते आपल्या सर्वांना, आपण तुम्ही सुद्धा काही कोणीच यापैकी लहान नाही आहे. शासन आधी स्पर्धा परीक्षा घेतं, स्किल टेस्ट घेतात, विविध प्रकारच्या परीक्षा घेतल्या जातात आणि मग नंतर हे सगळं होतं. त्यामुळं काही यूट्यूब चॅनलवरती असं भंपक न्यूज सुरू आहेत की परमनंट करतील, असं कसं करतील डायरेक्ट, काही म्हणजे काही त्याला प्रोसिजर वगैरे असते की नाही? प्रोसिजर होईल सगळी, शासनाचा निर्णय निघावा लागेल, त्यासाठी शासनाकडे मागणीसुद्धा झाली पाहिजे. मी तुम्हाला एक उदाहरण देतो बघा. संगणक परिचालक जे आहेत ते अनेक वर्षापासून कंत्राटी पद्धतीवर, मानधन पद्धतीवर काम करून राहिले, त्यांना अजूनसुद्धा शासकीय सेवेमध्ये घेतलं गेलेलं नाही आहे. का? त्यांचा बॉन्ड रिन्यू होतो कंत्राट, ठीक आहे. ॲक्च्युली त्यांना पर्मनंट करायला पाहिजे, त्याच्यामध्ये काही शंका नाही. आपल्याला सुद्धा पर्मनंट करायला पाहिजे. आणि आपल्यासोबत एक लाख दहा विद्यार्थ्यांसोबत जे लाखो विद्यार्थी दुसऱ्या स्पर्धा परीक्षांची तयारी करतायत त्यांना सुद्धा शासकीय सेवेमध्येच घेतलं गेलं पाहिजे. परंतु आपल्याला माहिती आहे की इकडे क्लास थ्रीची जरी पोस्ट असेल तरीसुद्धा त्या ठिकाणी एम पी एस सी परीक्षा घेऊन राहिली. अशा परिस्थितीमध्ये सरळ सेवेमध्ये इतकी मोठी भरती होईल असं वाटत नाही. एका जणाने कमेंट करून असं म्हटलं की तुम्हाला काय अडचण आहे, मला काही अडचण नाही, उलट ही तर चांगली आनंदाची बाब आहे की तसं झालं तर. परंतु उगाच विद्यार्थ्यांच्या मनामध्ये खोटी आशा निर्माण करायची. आता काही विद्यार्थी तर असे आहेत की जे स्पर्धा परीक्षेची तयारी करून करत होते आणि मग ते आता लागलेत समजा कंत्राटी पद्धतीवर विद्यावेतनावर. आता त्यांच्या मनामध्ये अशी खोटी आशा जर आपण निर्माण केली किंवा तुम्ही परमनंट होणार आहात तर ते विद्यार्थी चालू आहेत अभ्यास तो पण बंद करतील. तर ही एक खरी बातमी आहे. आपण हुशार आहात याबद्दलची सखोल माहिती त्या ठिकाणी चौकशी तुम्ही स्वतः करा. जे वरचे अधिकारी आहेत त्यांच्याशी बोला, ते काय म्हणतात ते बघा. हे सुद्धा याच्या व्यतिरिक्त वेगळी माहिती काही सांगतील असं वाटत नाही. आणि जर झालं तर ते वेल अँड गुड आहे. त्यासारखा आनंदाचा क्षण दुसरा कोणताच नसेल की साधारणतः महाराष्ट्रामधल्या पंचावन्न हजार हजार विद्यार्थ्यांच्या जीवनामध्ये त्यांच्या आयुष्यामधील सर्वात आनंदाचा क्षण तो असेल.
त्यामध्ये काही शंका नाही, परंतु सध्या तरी ती शक्यता कमी आहे. मित्र हो, आपण ज्या स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करत असाल तो सुद्धा सुरू ठेवा यासोबतच. आणि तुमच्यापाशी जर काही या व्यतिरिक्त माहिती असेल तर तीसुद्धा आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तुमचा आवाज, खरा आवाज आपण शासन दरबारीसुद्धा पोहोचवण्याचा निश्चित प्रयत्न करू. आणि शासनालाच देखील सातत्याने जर विनंती केली आणि खरंच त्यांची गरज लक्षात आणून दिली तर शासनसुद्धा सकारात्मक निर्णय घेईल. आणि सध्याच्या परिस्थितीमध्ये शासन कोणता निर्णय घेईल हे सांगता येत नाही. तर आपल्या नशिबात जर समजा असेलच शंभर टक्के त्या ठिकाणी शासकीय नोकरी, तर तीसुद्धा मिळून जाईल, त्यामध्ये काही शंका नाही. सध्या तरी पर्मनंट होण्यासंदर्भामध्ये कोणतीच अपडेट नाही. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा. काही मनामध्ये शंका असतील, प्रतिक्रिया असतील तर आम्हाला कमेंट करून कळवा. योग्य वाटत असेल तरच चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.